Avoid criticism is the सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे avoid criticism. जेव्हा आपण लोकांना क्रिटिसाइज करतो तेव्हा आपण शत्रू निर्माण करतो, लक्षात ठेवायचं. कारण Criticism कोणालाच आवडत नाही, हे लक्षात ठेवा. Criticism कोणालाच आवडत नाही, सगळ्यांना कौतुकच आवडतं, Criticism कोणाला आवडत नाही. म्हणून Criticism करताना आपल्याला खूप सावध राहायला पाहिजे. खरं म्हणजे सावध म्हणण्यापेक्षा Criticism करायचंच नाही, कारण त्यांनी काय होतं, ब्लेम गेम सुरू होतो. ब्लेम गेम, तुम्ही जेव्हा कोणाला क्रिटिसाइज करता तेव्हा मग तो ब्लेम दुसऱ्यावर ढकलायचा प्रयत्न करतो, तो दुसरा असतो तो तिसऱ्यावर ढकलायचा प्रयत्न करतो. अशा रीतीने ब्लेम गेम सुरू होतो. आणि Criticism करायला काय डोकं लागत नाही ना. Any fool can do it, लक्षात ठेवा. Any fool can criticize others. Criticize करणं खूप सोपं असतं, स्वतः काम करणं खूप कठीण असतं, लक्षात ठेवायचं. म्हणून any fool can do it. मग तुम्हाला फुल व्हायचं आहे नको असेल तर Criticism टाळा. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय, Criticism फुकट असतं, काही त्याच्यातनं मार्ग निघत नाहीत. आपण म्हणतो Criticism केलं की आपण बरं वाटतं आपल्याला, म्हणजे आतून आपला, त्याला हल्लीच्या भाषेत भडास म्हणतात, किंवा आपला राग बाहेर काढला, खूप मजा वाटते, बोलणाऱ्याला मजा वाटते, ऐकणाऱ्याला मजा नाही वाटत, लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यातनंच ब्लेम गेम सुरू होतो आणि त्याच्यातनं आपला हेतू साध्य होत नाही. की आपण टीका कशासाठी करतो, की जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह होण्यासाठी करतो आपण, जो इश्यू आहे तो सॉल्व्ह होण्यासाठी आपण टीका करतो. पण आपण जेव्हा टीका केल्यानंतर तो इश्यू राहतो बाजूला आणि ब्लेम गेम सुरू होतो, ब्लेम गेम, आणि एकमेकांचे शत्रुत्व निर्माण झालं की तो तुमच्यावर टीका करायला सुरुवात करतो. तो वाटच बघत असतो. एकदा तुम्ही टीका केली ना, त्यावेळेला जर तो समजा तिथे खोटा पडला तर तो वाटच बघत असतो की तुमच्यावर कधी टीका करायची, हा तो वाटच बघत असतो. म्हणून ह्या क्रिटिसाइज करून कोणाचंच भलं झालेलं नाही, कोणाचंच भलं झालेलं नाही. म्हणून Criticism करायला मजा मात्र वाटते, खूप मजा वाटते. लोकांची निंदा करण्यामध्ये खूप मजा असते. मजा असते म्हणजे एक आनंद असतो एक वेगळा, पण तो खरा आनंद नसतो, लक्षात ठेवा. त्याच्यातनं तुम्हाला आनंद मिळणार नाही, उलट तुम्हाला दुःखच मिळणार पुढे. म्हणून सर्वात महत्त्वाचं काय की avoid criticism. आणि एकदा तुम्ही क्रिटिसाइज करायला गेला लोकांना की लगेच तो डिफेन्सिव्हवर जातो लगेच, आणि तो आपले कारणं सांगायला सुरुवात करतो की हे का झालं, तो का झाला याच्यापेक्षा तो डिफेन्सिव्हमध्ये जातो आणि तो आपल्याला स्वतःला डिफेंड करण्यामध्येच सगळा वेळ फुकट घालवतो. आणि खरं म्हणजे काय माहिती आहे, कोणाचे दोष दाखवणं, खरं म्हणजे आपण दोष का दाखवतो की त्याच्यातनं काहीतरी चांगलं व्हावं म्हणून दाखवतो. पण आजकाल काय झालं आहे, आपण एकमेकांना क्रिटिसाइज केल्यामुळे ते दोष तर इम्प्रूव्ह होतच नाही आणि त्याला वेगळंच वळण लागतं.
म्हणून avoid criticism असं म्हटलेलं आहे.